गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आल्या आल्या मी युवराजला प्रश्न विचारला. युवराज हा छोटा पोरगा, किती वय याचं? 8 वर्ष. 8 वर्षाचा पोरगा इथे दररोज येतो, साधना, सेवा, सत्संग आणि चैतन्याच्या मार्गावर चालायचा प्रयत्न करतो. सामान्यतः 8 वर्षाच्या मुलाकडनं काय अपेक्षित असतं? खाईल, पिईल, खेळेल, मजा करेल. पण हा दररोज इथे येतो, दररोज इथे येतो. मला असं वाटलं की राजू त्याला बळजबरी घेऊन येत असेल, म्हणून मी त्याला सहज प्रश्न विचारला की युवराज, तुला येतो कशा करता तू? मस्त खेळावं, खावं, प्यावं, सकाळी सकाळी इथं आल्याने तुला काय भेटतं? तर त्यावेळेस त्याने उत्तर दिलं की मला आनंद भेटतो. 8 वर्षाच्या मुलाकडनं अशा प्रकारचं उत्तर अपेक्षित नाही. तुम्ही 100 8 वर्षाचे मुलं जमा करा आणि त्यांना प्रश्न विचारा, ह्या लेवलपर्यंत त्यांची बुद्धी पोहोचत नाही. हा परिणाम आहे आत्मशुद्धीचा, हा परिणाम आहे शरीर शुद्धीचा. ज्यावेळेस आपण ब्रह्मक्रिया करतो त्यावेळेस शरीर शुद्ध होतं. शरीर अशुद्ध का होतं? कारण नको ते खाणं, अवेळी खाणं, नको ते खाणं, अवेळी खाणं, पोल्युटेड खाणं, पोल्युशनमध्ये फिरणं, पोल्युटेड हवा आपल्या फुफ्फुसांमध्ये जाणं, याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफाचा इम्बॅलन्स होतो. वात, पित्त, कफ इम्बॅलन्स होतं आणि इम्बॅलन्स झालं की मग शरीरात व्याधी उत्पन्न होतात. ह्या व्याधींपासून जर आपल्याला आपलं संरक्षण करायचं असेल तर शरीर कसं ठेवलं पाहिजे? शुद्ध. आणि जसं जिममध्ये जाऊन, व्यायामशाळेत जाऊन आपण जिममध्ये व्यायाम करतो आणि व्यायाम करून शरीर सौष्ठव प्राप्त करतो, तसं दररोज इथं आपण ब्रह्मक्रिया करून काय करतो? आरोग्य प्राप्त करतो. कुणाला वाटतं की मी आजारी राहावं? प्रत्येकाला वाटतं मी निरोगी राहावं. शरीर माध्यम खलु धर्म साधनम. जर तुमचं शरीर शुद्ध असेल तर तुम्ही ह्या जगाला जास्त चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकतात. आणि म्हणून शरीर शुद्ध असेल ब्रह्मक्रियेने तुमचं शरीर शुद्ध असेल तर माझं वचन आहे तुम्हाला, माझ्या गुरु परंपरेचं अभिवचन आहे तुम्हाला, तुम्हाला आरोग्य प्राप्ती होईल. आणि ज्याच्याजवळ आरोग्य आहे तो त्याच्या जीवनात काहीही करू शकतो. त्याला जे वाटलं, अभ्यास करायचा असेल आणि तुमचं डोकं दुखत असेल किंवा तुम्हाला जुलाब चालू असेल तर तुम्ही अभ्यास करू शकता का? तुमचं कॉन्सन्ट्रेशन होईल का? नाही. एखाद्या मित्राच्या पार्टीला जायचंय, आणि तुमच्या पोटात दुखतंय, कशी काय तुम्ही ती पार्टी एन्जॉय कराल? तिथं भारी भारी समोसे आहेत, कचोऱ्या आहेत, भारी भारी अन्न पदार्थ आहेत, पण जर पोटात दुखत असेल तर तुम्ही ती पार्टी कशी काय एन्जॉय करणार? म्हणून सांगायचा मुद्दा एकच आहे, जर जीवन तुम्हाला चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर तुम्हाला तुमचं शरीर सुदृढ ठेवणं आवश्यक आहे. आणि शरीर सुदृढ राहण्यासाठी, ठेवण्यासाठी वात पित्त कफ बॅलन्स असलं पाहिजे. आणि वात पित्त कफ बॅलन्स करण्याची प्रक्रिया म्हणजे ब्रह्मक्रिया. पण फक्त शरीराने आपलं व्यक्तिमत्व बनत नाही. आपलं व्यक्तिमत्व बनतं आपल्या मनातील विचारांनी. जर तुमचे मनातील विचार नकारात्मक असतील तर तुम्ही एक नकारात्मक मनुष्य म्हणून समाजात वावरतात. नकारात्मक मनुष्य म्हणजे काय? चोऱ्या करेल, व्यभिचार करेल, दारू पिईल, गुटखा खाईल, म्हणजे ही नकारात्मक गोष्ट आहे. नकारात्मक गोष्ट एखादा मनुष्य का करतो? समजा एखादा माणूस चोरी करतो, एखादा माणूस चोरी करतो, तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतो, तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतो. एक माझा मित्र आहे, तो पासपोर्टच्या व्हेरिफिकेशनसाठी पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि ते हा तुमचं ते पासपोर्टमध्ये तुम्ही डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट केलेले होते, ते आलेलं आहे सगळं बरोबर, पण आता हे सगळं हे फॉर्म वगैरे भरून तुमचं बोनाफाईड सर्टिफिकेट वगैरे द्या, तुम्ही सगळं ओके आहे, ठीक आहे, काय हरकत नाही आहे, तर तुम्हाला तुमचं हे मिळून जाईल. पण ते कसं ते फाईल पुढे सरकवायला थोडंसं आपल्याला चहा पाणी करावं लागतं ना साहेबांना, चहा पाणी करावं लागतं म्हटल्याबरोबर माझा मित्र म्हटला ठीक आहे काय, त्याने खिशातून 500 रुपयाची नोट काढली आणि ती त्या कॉन्स्टेबलला द्यायला पुढे केली. ओ हे काय करताय, काय करताय, घाला ती मध्ये घाला. अहो असं नाही, तिकडे तिकडे बाथरूमकडे जा, बाथरूमकडे, इथं CCTV आहे. बाथरूमकडे गेल्यानंतर त्यांनी जाता जाता बरोबर तोंडाने सांगून टाकलं. काय सांगून टाकलं की मी ज्यावेळेस हात धुवेल त्यावेळेस बरोबर हात धुताना बरोबर तुम्ही ते CCTV तिकडे ना, ते इकडे बघून बरोबर माझ्या खिशात घालून टाका.
विषय लक्षात आला का तुमच्या? ही सत्य घटना आहे, ही सत्य घटना आहे. आता आपण ह्या सत्य घटनेवर विचार करायचा की तो पोलीस कॉन्स्टेबलला काय माहिती आहे, लाच घेणं चुकीचं आहे. जर आपण पकडलं गेलो तर आपल्याला शिक्षा होऊ शकते. हा आपला दुर्वर्तन आहे. आपलं हे कसं वर्तन आहे? दुर्वर्तन आहे. दुर्वर्तन तर मला करायचंय, दुर्वर्तन तर मला करायचंय, पण कोणाला दिसता कामा नाही. म्हणजे याचा अर्थ वाईट शब्दात सांगू का, गु तर मला खायचं आहे पण कोणाच्या समोर नाही. वाईट शब्दात सांगितलं मी, गु तर मला खायचं आहे पण कुणाच्या समोर नको, पकडलं जायला नको. चोरी तर करणं वाईट आहे मला माहिती आहे, चोरी करणं वाईट आहे मला माहिती आहे, भ्रष्टाचार करणं वाईट आहे हे मला माहिती आहे, पण कुणाच्या समोर नाही. मग राजू, माझा प्रश्न आहे, हा स्वतःचा स्वतःशी प्रामाणिक आहे का? नाही. आणि मनुष्य साधारणपणे असाच वागतो. चोरी करणं वाईट आहे, चोरी करणं दुसऱ्या चोरी करणं वाईट आहे असं म्हणण्यापेक्षा मी काय म्हणेल, सुधारित वाक्य काय की दुसऱ्यांच्या समोर चोरी करणं वाईट आहे. <laughs> जर संधी मिळाली तर चोरी करणं चांगलं आहे, असाच त्याचा अर्थ होतोय की नाही. हा आत्मविवेक आपल्या मनात उत्पन्न कधी होऊ शकतो? सत्संगानेच उत्पन्न होऊ शकतो. नाहीतर ह्या विवेकाची प्राप्ती नाही. लोक भ्रष्टाचाराला शिष्टाचार समजतात, लोक भ्रष्टाचारालाच शिष्टाचार समजतात. आणि छोटी ही काही पुराणातली गोष्ट नाही बरं की, ही सत्य घटना आहे. हे जे मी तुम्हाला सांगतोय ते हे असं होतंय आपल्या आयुष्यात. आपल्याला माहिती आहे दारू पिणं वाईट आहे, दारू पिणं वाईट आहे, मग आपण पितो का? नाही, दुसऱ्यांच्या समोर पित नाहीत, गुपचूप पितो. विषय लक्षात आला का तुमच्या? हा, स्मोकिंग करणं वाईट आहे. हा, बायकोला तोंडाचा वास येऊ नये म्हणून तिकडून मेंटॉस खाऊन येतो. <laughs> या सत्य की नाहीये? अरे माझं म्हणणं काय, साधू संतांचं म्हणणं काय, अरे बाकीच्या जगाचं द्या सोडून, तुम्हाला जर खरी आत्मोन्नती करायची असेल ना तर तुम्हाला तुमच्या अंतरात्म्याला साक्ष ठेवून तुम्हाला तुमच्या मनाशी प्रामाणिक राहावं लागेल, तर आणि तरच हा चैतन्याचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा होतो. जर स्वतःच्या मनाशी तुम्ही प्रामाणिक राहू शकला नाहीत, हो एवढं सोपं नाहीये हे जीवनात चालताना. जसं मी आता एवढं आदर्श उत्तर दिलं युवराजने किंवा इथं आल्याने मला काय मिळालं, आनंद. आणि मी त्याला म्हटलं चल रे आपण मॅगी खाऊ.
मॅगी तर लहान मुलांना खूप आवडतं, अरे पण ते जंक फूड आहे, मॅकडोनाल्ड जंक फूड आहे, ते खायचं नसतं, त्याच्याने शरीरात कफ तयार होईल. खाऊन घ्या आत्ता पुरता, नंतर उद्या परत ब्रह्मक्रिया करू. समोसा खाऊन घ्या, उद्या परत ब्रह्मक्रिया करू. मला म्हणायचं काय की आपले ज्या वासना आहेत, आपल्या ज्या इच्छा आहेत, त्या आपल्याला नकारात्मकतेकडे ओढतात, नकारात्मकतेकडे ओढतात. आणि आपल्या सद सद विवेक बुद्धीने आपल्याला आपल्या वासनांना आवरून त्यांना सकारात्मक दिशेला डायरेक्ट करावं लागतं. आणि यालाच म्हणतात शम आणि दम. हा शम आणि दम आपल्या अंगात नसेल तर आपण काय म्हणतो, जाऊ दे रे, चालतं रे, मग सगळेच करतात, मी केलं तर कुठे बिघडलं, त्या सगळे काय एवढे काय शहाणे आहेत का, सगळे मोठे मोठे नेते भ्रष्टाचार करतात, मग मी घेतला थोडासा 500 रुपये, आणि जस्टिफिकेशन काय असतं, सरकार काय एवढा पगार देतं का आम्हाला, आणि 24-24 आणि 36-36 तास आम्हाला ड्युट्या लावतं, मग आम्हाला वर कमाई नको का, असे जस्टिफिकेशन तेच त्यांना त्यांच्या मनाला देतात, तेच त्यांच्या. अरे मग करा ना बिंदास्त. नाही नाही नाही, बिंदास्त केलं तर आमचं नाव खराब होईल, आमच्या वरिष्ठांकडे आमची तक्रार जाईल. सांगायचा मुद्दा मला फक्त एकच आहे, हा अध्यात्माचा मार्ग, हा चैतन्याचा मार्ग शुद्ध मार्ग आहे. आपण आपल्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहू शकलो पाहिजे, तर हा मूळ मुद्दा आहे. आणि अनेक प्रलोभनं भेटतात, अनेक संधी भेटते आपल्याला वाम मार्गावर किंवा आपल्या वृत्तींना भटकवण्याचं. तर जसं ब्रह्मक्रियेने शरीर शुद्ध होतं, तसं ब्रह्मज्ञानाने मन शुद्ध होतं. आणि शरीर आणि मन शुद्ध झालं की आत आत्माच आहे. आणि आत्मा कसा आहे? आनंद स्वरूप. आता युवराज मला म्हटला की इथं आल्यानंतर मला काय मिळालं? आनंद मिळाला. मी म्हणतो आनंद तुझ्या आत होताच, आनंद तुझ्या आत होताच, पण शरीर शुद्ध झालं, ब्रह्मज्ञानाने मन शुद्ध झालं, तो आनंद हळूहळू प्रकट व्हायला लागला. आणि म्हणून एकदम आदर्श उत्तर दिलं कोणी? 8 वर्षाच्या मुलाने, की इथं आल्याने ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केल्याने तुला काय मिळालं? तो म्हटला आनंद मिळतो, आनंद. हो, आनंद मिळाला नाही, आनंद होताच, तो फक्त शरीर शुद्धीमुळे मन शुद्धीमुळे प्रकट झाला. आणि हा असा आनंद तुम्हाला सर्वांना प्राप्त आहेच, तो प्रकट व्हावा. काय बोललो मी? हा आनंद तुम्हाला सर्वांना प्राप्त आहेच, पण तो तुमच्या जीवनात प्रकट व्हावा. साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर तुम्ही अविरत शेवटच्या श्वासापर्यंत चालावं आणि तुमच्या या आयुष्यात आनंद आहेच, आनंद आहेच, तो आनंद प्रकट व्हावा.
दुख में सुमिरन सब करे, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सुमिरन करे तो दुःख काहे को होय. आणि म्हणून माझ्या आयुष्यात आता काहीच कमतरता नाहीये, सगळं काही आनंदी आनंद आहे, सगळं काही चांगलं आहे. अरे अशा वेळेतच पुण्याची जोड करून घे, अखंड नामस्मरण कर, ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया कर, साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चाल, म्हणजे तुझ्या आयुष्यात कधी दुःखच येणार नाही. इतकं साधं सोपं सिंपल गणित आहे, पण दुर्दैवाने 100 पैकी 99 लोकांना कळत नाही. एखादा असतो तुमच्यासारखा विरळा ज्याला सत्संगाप्रती प्रेम असतं, ब्रह्मज्ञान काय आहे हे समजून घेण्याची जिज्ञासा असते, तो मुमुक्षु असतो. मुमुक्षुकडून हळूहळू साधक बनतो. जेव्हा तो साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चालायला लागतो, या चैतन्याच्या मार्गावर चालायला लागतो, तेव्हा हा बद्ध मुमुक्षुत्वाकडून साधक बनतो. आणि अशा साधकातच सिद्धत्व बनण्याची कॅपॅसिटी उत्पन्न होते. हे कर्तृत्व तुमच्या हातून घडावं, तुमच्या व्यक्तिमत्वाला परिपूर्णता यावं, परिपूर्णत्व यावं, तुमच्या भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात तुम्हाला सर्वांना शांतता प्राप्त व्हावी, आध्यात्मिक जीवनात तुम्हाला आनंद गवसावा, या शुभेच्छेसह आजचा हा सत्संग आपण इथं थांबवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.